आणि मुंबईकरांसाठी कोरोना संदर्भातल्या दोन मोठ्या बातम्या समोर येत आहेत. एक आहे रेल्वे संदर्भात मोठी बातमी. मुंबईत सर्वांसाठी लोकल सुरू करण्यावर विचार सुरू झालेला आहे. कमी गर्दीच्या वेळी सर्वांना प्रवास देता येईल का यावर विचार विनिमय सुरू आहे. सकाळी 7 पूर्वी आणि रात्री 10 नंतर सर्वांना प्रवासाची मुभा देण्याबाबत लवकरच मोठा निर्णय होऊ शकतो. तर दुसरीकडे मुंबईतली रात्रीची संचारबंदी हटणार की सुरूच राहणार याचा निर्णय देखील आज होईल.
लोकल ट्रेन असो, नाईट कर्फ्यू असो मुंबईचा, मला वाटतं या सगळ्याच गोष्टी आता आपण दररोजचा आकडा लक्ष ठेवून आहोत. मला वाटतं नाईट कर्फ्यूचा आजचा शेवटचा दिवस आहे की बाबा आता पुढे तो चालू ठेवणार का नाही, या सगळ्या संदर्भात माननीय मुख्यमंत्री स्तरावर निर्णय होईल. कारण याबाबतचा अत्यंत बारकाईने संपूर्ण आकडे आणि सगळ्या गोष्टीचा इनपुट, फीडबॅक त्यांना दिला जात असतो. त्यामुळे या स्तरावर ह्या गोष्टींचा निर्णय माननीय मुख्यमंत्री घेतील.